बैठक सकारात्मक झाली आणि लवकर त्याचा निर्णय होईल आणि सुरुवातीपासून सकारात्मक समन्वयाने सगळे चालू आहे.
तरी थोडं प्लीज. तर साहेब, फॉर्म्युला तर समोर येतोय की एकशे साठ जागा भाजप, ऐंशी ते पंच्याऐंशी जागा आपल्या आणि अजित पवार गटाला साठ ते पासष्ट जागा. काय म्हणजे आम्ही विचारत नाही की किती ठरलं, पण टेंटेटिव्ह
जे होईल ते समन्वयाने, संमतीने आणि कुठलाही जे तुम्हाला वाटते तसं काही नाही.
म्हणजे हे खऱ्या अर्थाने सकारात्मक झाली आहे लवकरच याच्यामध्ये.
बैठक सकारात्मक झाली आहे, लवकरच आपल्याला निर्णय झालेला दिसेल.
साहेब, आज खरं तर जे एन्काउंटर झालेलं आहे त्यावरून आरोप प्रत्यारोप होत आहेत. विशेषतः आपल्यावरती आरोप झालेले आहेत की जनता एन्काउंटर करेल शिंदेचा, एका शिंदेने शिंदेचं एन्काउंटर केलं.
खरं म्हणजे मी एकच सांगतो, अशा वृत्तीचे जे लोक आहेत ज्यांनी लहान मुलींचा लैंगिक अत्याचार केला लहान छोट्या बच्चूवर, अशा प्रकारच्या आरोपींना फाशी द्या, तात्काळ फाशी द्या, ताबडतोब फाशी द्या म्हणून रेल रोको केला, आंदोलनं केली, सर्व विरोधी पक्ष तात्काळ फाशी द्या म्हणून सांगत होता आणि तोच विरोधी पक्ष आता आरोपीची बाजू घेतोय. आज दुर्दैवाची बाब आहे. खरं म्हणजे जनता उघड्या डोळ्यांनी पाहते, म्हणजे मड्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार हा विरोधी पक्ष करतोय आणि म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. मी कालही म्हणालो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने त्यांची झोप उडवलेली आहे आणि म्हणून या अशा अतिशय संवेदनशील प्रकरणामध्ये अशा प्रकारचे आरोप करणं, या आरोपाला ही जनता बरोबर योग्य वेळी उत्तर देईल आणि यांची जागा दाखवेल, एवढंच सांगतो मी.
विरोधक उघडे पडलेत का ह्या अशा टीकेमुळे किंवा अशा पद्धतीने दोन भूमिका?
विरोधकांचे म्हणजे हे दुटप्पी भूमिका आहे ना, एक एकदा फाशी द्या म्हणून सांगताय, ताबडतोब म्हणजे याला शासन करा आणि दुसरीकडे अशा प्रकारचं हे करून त्या ज्या मुलीच्या बद्दल ज्या पालक जे आहेत आणि जो आक्रोश होता त्याबद्दल कुठलाही विचार न करता फक्त राजकारण करायचं. हे राजकारण करणाऱ्यांना ही जनता जी आहे, महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे आणि ते बरोबर त्यांचा हिशोब करेल.